अरे उठ, एवढा काय झोपलाय, एवढा काय आळस आलाय तुला?
हम्म, काय झालं? व्हिडिओ बनवायचा आहे आज, खूप कंटाळा आलाय आणि एकदम असं वाटतंय की पडून राहावं आणि काही झोप पण काही एवढी काही खास येत नाहीये. प्रचंड आळस आलाय एकदम, काय काम करण्याची इच्छा होत नाही आणि त्यातून व्हिडिओ बनवायचं म्हणजे आणखीनच कंटाळा. नमस्कार मित्रांनो, असं तुमच्या बरोबर होतं का की कधीतरी प्रचंड आळस येतो, काही कारण नसताना आळस येतो, काय काम करण्याची इच्छा होत नाही, नुसतं पडून राहावं असं वाटतं. मित्रांनो, जर असं होत असेल तर तुम्हाला तुमचं पचन सुधारण्याची गरज आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्या वेळेला आपलं अपचन होत असतं त्यावेळेला आपल्याला काही लक्षणं येतात, जसं की पोट साफ न होणं, जुलाब होणं, उलट्या होणं, पोटात गॅसेस होणं, अशी लक्षणं तर येतातच, किंवा भूक न लागणं. पण हे लक्षणं व्यवस्थित होत असतात, म्हणजे पचन चांगलं होत असतं, पण काही प्रमाणामध्ये पचन व्यवस्थित नसतं आणि हे नसलेलं अपचन आपल्या रक्तामध्ये जाऊन, रसधातूमध्ये जाऊन आपल्या शरीरामध्ये जडपणा निर्माण करतं आणि त्यामुळे आपल्याला आळस येतो. तर हा आळस जर तुम्हाला येत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आळसाला जुगारून उत्साहामध्ये राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्हाला तुमची पचनक्रिया सुधरवणं महत्त्वाचं आहे. आणि ही पचनक्रिया सुधरवायचं म्हणजे मायक्रो लेवलला पचनक्रिया सुधरवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही पचनक्रिया कशी सुधरवायची, चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले तेरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, दादर, पुणे आणि नवी मुंबई या ठिकाणी आहे. कधीतरी असं होतं, आपण प्रवास करत असतो आणि प्रवासामध्ये काहीतरी खातो, किंवा आपण एखाद्या मित्र किंवा मैत्रिणीच्या लग्नामध्ये जातो आणि तिथे अतिप्रमाणात खातो, किंवा कधी कुठल्या पार्टीला जातो आणि तिथे अतिप्रमाणात खात असतो. अशा वेळेला होतं असं की आपलं अजीर्ण होतं आणि त्या अजीर्णाची लक्षणं दिसायला लागतात, जसं की कॉन्स्टिपेशन होणं, संडास व्यवस्थित न होणं, जुलाब होणं, छातीत जळजळणं, पोटात जळजळणं, अशी लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. त्यावेळेला आपल्याला क्लिअर कट समजतं की आपल्याला अजीर्ण झालेलं आहे. मित्रांनो, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, पण तुम्हाला हे माहिती आहे का की अशा प्रकारचं अजीर्ण झालं, त्यानंतर ते बरं झालं की त्याच्यानंतर मायक्रो लेवलला जर अजीर्ण असेल तर काय, म्हणजे तुमची भूक चांगली आहे, तुमचं पोट सुद्धा साफ होतंय, पण तरी सुद्धा कुठेतरी सूक्ष्म स्तरावरती अपचन होते. आणि हे अपचन होत असेल तर कुठल्या प्रकारची लक्षणं दिसतात, तर चला जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं लक्षण दिसतं ते म्हणजे आळसपणाचं.
हो मित्रांनो, हे बऱ्याच जणांना माहीत नसेल. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला वाटायला लागतं, अरे मी आता आळशी झालोय, माझं आता वय झालंय, मी आता चाळीशी पार केलेली आहे, मी आता तीशी पार केलेली आहे, तर आता काही ताकद तेवढी राहिलेली नाहीये. पण मित्रांनो, हा जो आळस असतो ना, हा मायक्रो लेवलला अपचन झाल्यामुळे होत असतो. आता एवढ्याच यावरती थांबत नाही, सुरुवात या अपचनाच्या लक्षणांची आळसापासून होते. त्यानंतर थोडं थोडं सांधे दुखायला सुरुवात होतात. सांधे कसे दुखतात तर चालताना फिरताना दुखत नाही. तुम्ही एका जागेवर बसलेला आहात, बसून ज्यावेळेला उठता त्यावेळेला सांध्यांमध्ये थोडीशी जकडाट होते. तुम्ही ज्यावेळेला रात्रीचं झोपता, सकाळी उठता किंवा दुपारी झोपता, संध्याकाळी उठता, त्यावेळेला उठल्याच्या नंतर त्या सांध्यांमध्ये एक प्रकारची जखडाट येते, जखडून जातं. त्यावेळेला समजायचं की सूक्ष्म स्तरावरती कुठेतरी आपलं पचन होत नाही आहे. बाकी सगळं व्यवस्थित असतं, भूक चांगली लागत असते, अन्नाची चव असते, पोट साफ होत असतं, पोटात दुखत नसतं, छातीत दुखत नसतं, डोकं दुखत नसतं, काही होत नसतं. पण हे लक्षणं असतात. याच्याबरोबर आणखीन एक लक्षण दिसतं, ते म्हणजे आतमधून कणकणी वाटत असते, ताप वाटत असतो, व्यवस्थित काही इच्छा होत नसते, काही काम करण्याचा उत्साह नसतो, आतमधून ताप असतो, पण बाहेरून जर आपण थर्मामीटरने चेक केलं तर काही ताप नसतो. हे लक्षण सुद्धा मायक्रो लेवलला अपचन होत असेल तर होत असतं. आणखीन दोन लक्षणं मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे अशी की यामध्ये कधी कधी काहीही कारण नसताना वजन कमी व्हायला लागतं किंवा कधी कधी काहीही कारण नसताना वजन वाढायला सुद्धा लागतं. अशी दोन्ही टोकाच्या भूमिका या वेळेला आपले शरीर घेत असतं, कारण मायक्रो लेवलला पचन होत नसतं. आणि याचा सगळ्यात दुष्परिणाम काय आहे माहितीये का तुम्हाला? या ठिकाणी आपल्याला भूक चांगली लागत असते, पोट साफ होत असतं, त्याच्यामुळे आपल्याला समजतच नाही की हा जो त्रास होतोय मला, हा त्रास अपचनामुळे होतोय आणि तिथेच सगळी गडबड होऊन जाते आणि मग आपलं आरोग्य कुठेतरी हळूहळू ढासळायला लागतं. आणखीन दोन लक्षणे याच्यामध्ये दिसतात, ती म्हणजे वारंवार सर्दी होणं आणि अंगावरती खाज येणं. हे सुद्धा याच अपचनाची लक्षणं काही वेळेला आपल्याला दिसू शकतात. तर अशा प्रकारची लक्षणं जर येत असतील तर आपल्याला आपलं पचन सुधारणं गरजेचं आहे. आता पचन सुधरवायचं म्हणजे नक्की करायचं तर काय करायचं, कारण भूक तर चांगली लागते, उलट्या होत नाहीये, जुलाब होत नाहीयेत, मग करायचं तर काय करायचं? सगळ्यात पहिलं म्हणजे हे पचन जे होत असतं ना, हे दोन स्तरावरती होत असतं. पहिला स्तर असतो आपली अन्नवह संस्था, म्हणजे आपलं जे पोट असतं त्याच्यावरती, आणि दुसरा स्तर जो असतो तो रसधातू आणि रक्तधातू या धातूंमध्ये आपलं पचन होत असतं. तर अनेक वेळेला असं होतं यामध्ये की आपण फक्त आपली पचनक्रिया सुधरवून अपेक्षित नसतं, तर रसधातू आणि रक्तधातू यांची जी अग्नी असते ती सुद्धा सुधरवणं गरजेचं असतं. मग त्यासाठी आपलं जे अन्नवह स्रोतस असतं त्याची ताकद वाढवणं गरजेचं असतं. मग ही जर ताकद आपण वाढवली, पचन व्यवस्थित झालं तर हे सगळे त्रास कमी होतील. पण यामध्ये आपण गडबड काय करतो माहितीये का?
अनेक वेळेला आपल्याला आळस आलेला असतो, अशक्तपणा आलेला असतो, मग आपल्याला वाटतं अरे मी काही खाल्लं नाहीये म्हणून मला त्रास होतो, मग आपण आणखीन खायला लागतो, मग आणखीन अजीर्ण होतं, पचन व्यवस्थित होत नाही. म्हणून ह्याच्या एक्झॅक्टली अपोजिट आपल्याला करायचं आहे. काय करायचं तर आपल्याला आपल्या पोटाला आराम द्यायचा आहे. आता पोटाला आराम कसा देणार तुम्ही, तर यामध्ये लक्षात घ्या, असे पदार्थ खा जे पचायला अगदी हलके आहेत, जसे की ज्वारीची भाकरी झाली, भात झाला, डाळ झाली, मुगाची डाळ, मसूरची डाळ, तुरीची डाळ. वाताचा त्रास असेल तर तुरीची डाळ टाळावी, नाहीतर मुगाची डाळ आणि मसूरची डाळ तुम्हाला नक्की चालेल, दोन्हीही पचायला हलक्या आहेत. त्याचबरोबर सगळ्या वेलींच्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. तर हे अशा प्रकारचं हलका आहार जर तुम्ही घेतलात तर पचन सहज होईल आणि आपल्या अन्न व संस्थेवरती जो लोड आलेला असतो तो कुठेतरी कमी होईल आणि बऱ्यापैकी अन्न पचायला सुरुवात होईल. ठीक आहे. आता पुढचं आपल्याला काम काय करायचंय की दोन जेवणांमधलं जे अंतर असतं ना ते मोठं ठेवायचंय. आता कसं ठेवायचं त्याची सुद्धा एक पद्धत आहे. हा जो त्रास असतो ना त्या त्रासासाठी मी माझ्या अनेक रुग्णांना एक सल्ला देतो आणि हा सल्ला बरेच रुग्ण ऐकतही नाही, पण तरी पण तो आयडियल जो सल्ला आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रयत्न करायचा सकाळचा नाश्ता करणं गरजेचं आहे, पण ते पण तुम्हाला भूक किती वाजता लागते हे बघून नाश्ता करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आता यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सगळेजण काय करतात तर दुपारचं जेवण घेतात आणि त्यानंतर संध्याकाळी चार पाच वाजता किंवा सहा वाजता भरपूर भूक लागते आणि या वेळेला ते घरी पोचलेले नसतात, त्यामुळे बाहेर काहीतरी मैद्याचे पदार्थ खाऊन घेतात किंवा काहीतरी जंक फूड खाऊन घेतात आणि सगळी गडबड तिथेच होते. या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होतो की तिथे आपण पाच सहा वाजता जी भूक चांगली लागलेली असते त्यावेळेला काहीतरी जंक फूड खातो, ते जंक फूड पुढे पचलेलं नसतं आणि मग रात्रीच्या जेवणामध्ये आपण पुन्हा काहीतरी खातो. का? कारण घरी आईने जेवण बनवलं असेल किंवा बायकोने जेवण बनवलं असेल तर ते फुकट नको जायला म्हणून खाऊन घेतो. मग त्यावेळेला आपल्याला भूक लागली असो किंवा नाही लागली असो, मग अशा वेळेला होतं असं की ते जंक फूड पहिलेच पचायला जड असतं आणि ते न पचलेलं असताना आपण आणखीन एक जेवण घेतो, मग याच्याने त्रास व्हायला सुरुवात होतो. तर अशा वेळेला तुम्हाला एक करायचं आहे, एक तर त्या सहा वाजताचं मील पूर्ण स्किप करा आणि घरी पोचल्यावरती लगेच जेवण करून घ्या, नाही तर ह्याच्यापेक्षाही चांगला पर्याय म्हणजे संध्याकाळी सहा वाजता जेवणच करून घ्या आणि जितकं लवकर होईल तेवढं झोपा. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचं जे पचन आहे ते सुधारण्यासाठी मदत होईल. आणखीन एक याच्यामध्ये चांगला उपाय आहे जो तुम्हाला आवडेलही. ज्या गृहिणी आहेत ते यांनी काय करावं, दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर दोन ते तीन तासाने एक झोप घ्यावी, कारण ज्या वेळेला मायक्रो लेवलवरती पचन व्यवस्थित होत नसतं त्याला संस्कृतमध्ये रसशेषाजीर्ण म्हणतात. तर अशा अजीर्णाच्या केसमध्ये दुपारची जर झोप घेतली तर पचन व्हायला जरा मदत होते. आता ही झोप दोन ते तीन तासाची घ्यायची नाही, ही झोप किती वेळाची घ्यायची तर अर्धा तास, फक्त अर्धा तास किंवा जास्तीत जास्त एक तास पकडा, पण त्यापेक्षा जास्त वेळ ही झोप घेतली जाऊ नये. तर अशाने पचन सुधारण्यासाठी मदत होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेवण केल्या गेल्या लगेच झोपू नका. जेवण केल्यानंतर दोन ते तीन तासांनी झोपायचं आणि त्याला म्हणतात वामकुक्षी. वामकुक्षी कशी घ्यायची, डाव्या बाजूला कुशीवरती जर झोपलात तर पचन होण्यासाठी मदत होते आणि हे जे पचन खराब झालेलं आहे मायक्रो लेवलला ते सुधारण्यासाठी मदत होते. तर हा उपाय जर तुम्ही केला तर पचन चांगल्या प्रकारे सुधारेल. आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर तुम्ही हे सांगितलं बरोबर आहे, पण आम्हाला काहीतरी ताकद वाढवण्यासाठी काहीतरी औषध सांगा, एखादी गोळी सांगा, त्याच्याने आम्ही ती घेऊ आणि आम्हाला बरं वाटेल. मित्रांनो, काही वेळेला काही गोष्टी औषधाने कमी होत नसतात, त्या गोष्टी ह्या दिनचर्या सुधारल्याने कमी होत असतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही जर फॉलो केलं तर तुमची पचनक्रिया हळूहळू हळूहळू सुधारेल आणि तुमच्या शरीरामध्ये जो आळस आहे ना तो व्यवस्थित सुधारून तुम्हाला उत्साह निर्माण होईल. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो जर तुम्ही केला तर तुम्हाला कसल्याच प्रकारचा त्रास होणार नाही. मित्रांनो, व्यायाम व्यायाम जो असतो ना तो आपल्याला वाटतं की तो फक्त बाहेरच्या मसल्सचा व्यायाम आहे, पण आयडियली जर तुम्ही बघाल तर ज्या वेळेला आपण व्यायाम करतो त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये संपूर्ण शरीरामध्ये रक्ताभिसरण चांगल्या प्रकारे व्हायला लागतं आणि संपूर्ण शरीराचं पोषण होतं. अशाने आपल्या ज्या अन्न व स्रोतसांच्या ज्या मसल्स असतात, स्मूथ मसल्स असतात, त्यांना सुद्धा ताकद मिळायला लागते आणि त्यांचं पोषण झालं की आपोआप त्यांची ताकद वाढते. म्हणून व्यायाम हा अतिशय महत्त्वाचा आहे. आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की जी व्यक्ती व्यायाम करते त्या व्यक्तीला कधीही अजीर्ण होत नाही आणि अजीर्ण न झाल्या कारणाने ती व्यक्ती नेहमी सुदृढ असते. त्या व्यक्तीला नेहमी उत्साह असतो, आळस कधीच नसतो. तुम्ही पण बघा, ज्या दिवशी तुम्ही व्यायाम करता त्यावेळेला तुम्हाला अख्खा दिवस ताजातवाना जातो. तुम्हाला वाटतं की अरे काय मस्त दिवस आहे. कारण नसताना आनंद व्हायला लागतो, नाहीतर कारण नसताना दुखी व्हायला होतं. तर अशा वेळेला आपल्याला आपली पचनक्रिया सुधारणं गरजेचं आहे आणि ही पचनक्रिया मायक्रो लेवलला सुधारणं गरजेचं आहे. आता यामध्ये काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो, त्या तुम्ही निश्चित करू शकता, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आल्याचा रस जो असतो तो त्याच्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ असं एकत्र करून जेवणाच्या अगोदर जर तुम्ही घेतलात तर पचन होण्यासाठी मदत होईल. पण आलं जे असतं ना हे प्रचंड उष्ण असतं, त्यामुळे हे पित्त प्रकृतीच्या लोकांनी किंवा ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी हे घेऊ नये. आणि हे बाकीच्यांनी जेवढे दिवस घ्याल ते फक्त सातच दिवस घ्या, त्याच्यापेक्षा जास्त दिवस घेऊ नका. त्यानंतर जेवणाच्या मध्यभागी जे मी नेहमी सांगतो, एक चमच तूप, चिमूटभर सैंधव मीठ असे एकत्र मिक्सअप करून जेवणाच्या मध्यभागी घेतला तरी सुद्धा पचन व्यवस्थित व्हायला मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवताना जर जमत असेल तर काही दिवस, सगळे दिवस नाही, काही दिवस एक पेलाभर गरम पाणी जेवताना मध्ये मध्ये थोडं थोडं घ्या, तुम्हाला याचा फायदा व्हायला मदत होईल. आणि जर हे सगळं करूनही जर बरं वाटत नसेल तर तुमच्या जवळच्या आयुर्वेद वैद्यांना नक्की जाऊन भेटा, त्यांना हे सगळं सांगा आणि मग त्यांच्याकडनं उपचार घ्या. अशा वेळेला जर तुम्ही उपचार सुरू केले तर पुढे जाऊन जे विकार होणार आहे ते होणार नाहीत आणि तुम्ही सुदृढ राहाल आणि जास्त दिवस औषधं खाण्याची गरज लागणार नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमची पचनशक्ती वाढवायची असेल तर मी एक रेसिपी बनवलेली आहे लाडूची, ज्याच्यामध्ये आतड्यांची ताकद वाढायला मदत होते. तो व्हिडिओ नक्की बनवा आणि त्या लाडूचा वापर नक्की तुमच्या आहारामध्ये करा. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.